तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसाळा चालू आहे आणि प्रत्येकाला, आपल्यातल्या प्रत्येकाला परिवाराची काळजी असणे हे स्वाभाविकच आहे. तर मित्रांनो, तुम्ही आई असो वा बाप, प्रत्येकाला आपल्या परिवाराची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे, कारण पावसाळ्यामध्येही आजारांचं येणं हे खूप साहजिक आहे. हे आजार येत असतात, ताप थंडी ही येतच असते आणि ती लवकर जातही असते. पण मित्रांनो, या पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेणं, आपल्या परिवाराची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. मित्रांनो, याच गोष्टीला रिलेटेड म्हणून तुमच्या घरामध्ये पाल किंवा माशाही खूप येत असणार आहेत. तुमच्या घरामध्ये माशा ह्या सर्रास येत असणार आहेत हे मलाही माहिती आहे, कारण ही आपली एकट्याची काही समस्या नाही आहे, ही संपूर्ण भारतामध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये ही समस्या येत असते आणि पावसाळ्यामध्ये ही समस्या येणं हे साहजिकच आहे. तर मित्रांनो, हे पाल किंवा माशा हे या घालवायच्या कशा? तर माझ्याकडे अगदी सोपा उपाय आणि हा उपाय मी घरातही करून बघितलेला आहे. हा उपाय नक्कीच टिकतो आणि कधीपर्यंत टिकतो हे मला नक्कीच माहिती नाही आहे, पण हा उपाय ताबडतोब केल्याने त्या पाली असतात किंवा माशा असतात त्या निघून जातात. हे म्हणून मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे की पाल जर आपल्या घरामध्ये पाल असेल किंवा किचनमध्ये पाल असेल तर आपली बायको टचकन ओरडते की पाल आली आहे, मला आवडत नाही आहे, किंवा जेवणावरती किंवा पाल गेली तर आपल्या घरामध्ये लहान लहान पोरं असतात, त्यांना त्या जेवणाचा त्रास होऊ शकतो, किंवा दुधामध्ये कधी पाल पडली तर त्या गोष्टीलाही आपल्याला फेकून द्यावं लागतं, कारण आपले मुलं ते खात असतात, आपणही स्वतः खात असतो आणि त्यावरून आपल्याला आजार हे उद्भवू शकतात. तर मित्रांनो, ही पाल कशी घालवायची किंवा माशा कशा घालवायच्या? माशांसाठी मित्रांनो तुम्ही धूर केला तरी चालेल, पण पाल कशी घालवायची हे मला माहिती आहे की पाल जे आपण अंडं खातो, नॉर्मल अंडं खातो, तर अंडं तुमचा तो बलक काढल्यानंतर पांढरा किंवा व्हाईट जो बलक असतो तो बलक तुम्ही कच्चा असतानाच काढून टाका किंवा शिजवल्यानंतरही काढू शकता, पण कच्चा असताना तुम्हाला तो पूर्ण जो कवच असतो तो कवच भेटणार आणि तो कवच तुम्ही जिथं तुम्हाला पाल दिसते, जिथं तुम्हाला असं वाटतं की तिथं पाल येऊ शकते, तर त्या ठिकाणी तुम्ही तो कवच ठेवू शकता आणि बिना धुता ठेवला तरी चालेल, कारण त्या बिना धुता कवचाचा तो वास तो उग्र असतो आणि त्यानंतर त्या पालीला त्या वासाची अडचण होत असते. तर त्यामुळे ते कवच ठेवल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळून येईल की ही पाल जाते किंवा नाही. मला तर माहिती आहे की पाल जाते आणि तुमच्यासाठी मी खास करून आणलेलं आहे की तुम्हालाही त्रास होत असेल, आपला हा घरगुती ज्या समस्या आहेत त्या घरगुती समस्येवरती आपल्याला उपाय हा ठरवायलाच हवा, उपाय हा करायलाच हवा आणि त्यासाठीच हा व्हिडिओ आणलेला होता. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुम्ही जर गृहिणी असाल, हा व्हिडिओ ही टीप तुम्ही घरामध्ये करून पहा आणि जर करून जर तुम्हाला काय वाटलं किंवा तुम्हाला फरक पडला, त्या घरामध्ये पाली जातात आहे किंवा मासे जातात आहे, तर नक्कीच मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. मी त्या कमेंटचं उत्तर देईल. चुकीचं असो वा बरोबर असो, काहीही असू शकतं. हा सक्सेसफुलही होईल किंवा अनसक्सेसफुल होईल, काहीही असो, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मिळत राहतील. तुम्हाला बचतीचे प्रकार काय आहेत, बचत कशी करायची किंवा फायनान्शियल आपली कंडिशन खराब असेल तर आपल्याला फायनान्शियल ज्या गोष्टी असतात त्या आटोक्यात कशा आणायच्या, या सर्व गोष्टींचा आपल्याला या पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती पाहिजे आहे. मी नक्कीच रेग्युलर व्हिडिओज अपलोड करत जाईल, तेही तुम्हाला पाहिजेत किंवा आणि पाहून तुम्ही कमेंटही करा, तुम्हाला आवडतात नाही आवडतात, तुम्हाला शिव्या घालायच्या आहे, काय बोलायचं आहे ते बोलू शकतात, पण तुम्ही व्हिडिओज पाहत जावं तर त्यामधून काहीतरी व्हॅल्यू मी ॲड करणार आहे आणि जर तुम्हाला व्हॅल्यू मिळते तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहणार नाही हे मला माहिती आहे. तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच काही मौल्यवान माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.